कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा कार्यकाळ मे 25 रोजी संपत आहे. त्यामुळे आता नव्या अध्यक्षांच्या निवडीचे पडघड वाजत आहेत. या पदासाठी अनेक इच्छुक संचालकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. मात्र काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या नावाला पसंती देतील तोच अध्यक्ष होणार आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असे राजकारण असले तरी जिल्ह्याच्या सहकारात त्याचे पडसाद उमटू नयेत याची नेत्यांनी त्यांच्या पातळीवरच काळजी घेतली आहे. त्यामुळे आज देखील गोकुळमध्ये सतेज पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटाची सत्ता आहे. मध्यंतरी भाजप नेते धनंजय महाडिक यांनी मुश्रीफांना हाताशी धरून गोकुळमध्ये कमबॅक करण्यासाठी प्रयत्न केले होते, पण यात फारसे यश आले नाही. पुढील वर्षी gokul dudh sanghaची निवडणूक होणार आहे. यात कोण कोणासोबत जाईल याचा विचार सध्या तरी नेते करत नाहीत. पण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघाला चांगला अध्यक्ष देण्याचा प्रयत्न पाटील आणि मुश्रीफ यांचा आहे. सतेज पाटील गटाचे बाबासाहेब चौगले हे प्रबळ दावेदार आहेत. ते दोन वेळा संचालक झाले असून आणि पाटील यांचे कट्टर कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. जिल्ह्याच्या सहकारात हसन मुश्रीफ, सतेज पाटील आणि जनसुराज्यचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांची घट्ट मैत्री आहे. त्यातूनच शेतकरी संघाचे अध्यक्षपद कोरे गटाला, बाजार समितीचे सभापतीपद भविष्यात मंत्री मुश्रीफ यांच्याकडे दिले जाईल. त्याच धर्तीवर गोकुळ मध्येही अध्यक्ष बदल करताना नवा अध्यक्ष हा काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांच्या गटाचा असेल, असे सूत्र नेत्यांच्या पातळीवर निश्चित झाले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.